नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तो आहे की कंबाईन दोन हजार चोवीस पूर्व परीक्षा सिक्स्टी प्लस मार्क्स, उठा जागे व्हा, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. ठीक आहे, तर एक वेकअप कॉलसाठी आपण जो आहे तो व्हिडिओ जो आहे तो बनवतोय, जेणेकरून तुम्हाला एक रियालिटीची जाणीव जी आहे ती तुम्हाला होईल की आपल्याकडे किती दिवस हातामध्ये आहेत आणि आपल्याला अजून किती तयारी करायची आहे. ठीक आहे, जर तुम्ही अजून फ्रेशर असाल आणि जर तुमचं एकदा जरी रिडिंग ॲटलीस्ट झालेलं असेल, ठीक आहे, तरीसुद्धा तुमच्याकडे अजून स्कोप आहे तुमचे जे प्रिलिमचा अभ्यासक्रम जो आहे तो तुमचा क्लिअर करण्याचा. आणि जर तुम्ही एक्सपिरियन्स असाल <clears throat> मात्र काही चुकांमुळे तुमची पूर्वपरीक्षा जी आहे ती थोडक्यामध्ये हुकत असेल तर तरीसुद्धा तुमच्या चुका सुधारून तुम्ही पूर्वपरीक्षा ही क्रॅक कशी करू शकता यासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्याकडे अजूनसुद्धा वेळ आहे, वेळ हातातून गेलेली नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर जागं व्हा, अजूनसुद्धा तुमच्या वेळ हातामध्ये आहे. तर जवळपास आज जे आहे तारीख बघा, तर चोवीस जुलैला हा जो व्हिडिओ आहे तो बनवतो मी, चोवीस जुलै दोन हजार चोवीसला. ठीक आहे, तर इथून पुढे तुमच्या हातामध्ये कमीत कमी एक साठ, कमीत कमी म्हणतोय कमीत कमी साठ दिवस आणि जास्तीत जास्त नव्वद दिवसांचा पिरियड याच्यामध्येच कुठेतरी प्रिलिम जी आहे ती आपली होऊ शकेल कंबाईन दोन हजार चोवीसची. त्याच्यामुळे अजूनसुद्धा दिवस तुमच्या हातामध्ये आहेत, पण जर तुम्ही दिवस <clears throat> असे जर तुम्ही ढकलत गेला तर नंतर एकदम तुमच्यावरती अभ्यासाचं प्रेशर येऊ शकतं आणि पुन्हा तुमची संधी जी आहे ती हुकू शकते. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागं होऊन पटकन जे आहे ते तुमची प्रिपरेशनला तुम्ही सुरुवात करायची आहे. ठीक आहे, आता प्रिपरेशन करताना काही गोष्टी तुम्हाला ज्या आहेत त्या सांगायच्या आहेत, तर त्या व्यवस्थित तुम्ही केअरफुली ऐका सर्वांनी. तर पहिली गोष्ट तुम्हाला दिवसांची सांगितलेलीच आहे की कमीत कमी तुम्हाला साठ दिवस ते जास्तीत जास्त नव्वद दिवस आपल्या हातामध्ये आहेत असं समजूनच तुम्ही प्रिपरेशनला स्टार्ट करा. ठीक आहे, कमीत कमी साठ. आता इथं कमीत कमी साठ म्हणजे साठ दिवसामध्ये तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे तो तुम्ही व्यवस्थितरित्या एकदा क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर जो काही तुम्हाला बफर दिवस मिळेल तिथं तुम्हाला उजळणी ज्या आहेत त्या तुमच्या व्हायला पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे उजळणीसाठी पुन्हा तुम्हाला इथं जो वरचा बफर दिवस असतील ते तुम्हाला मिळून जातील, पण कमीत कमी साठ दिवसामध्ये तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा आणि जो जे काही वरचे दिवस मिळतील ते तुम्ही उजळणीसाठी वापरू शकता. ठीक आहे, हे एक पहिली कंडिशन आहे. दुसरी कंडिशन आहे की इथून पुढचा एकही दिवस तुम्ही वाया घालवू शकणार नाही, लक्षात ठेवा. आजपर्यंतचे दिवस तुमच्या विचारामध्ये गेलेले असतील, भले तुम्हाला करायचं असेल पण तुम्ही ॲक्शन काही घेत नसाल, भले तुमचे काही पुस्तकांचं रिडिंग राहिलेलं असेल, काही तुमचे पी वाय क्यू सोडवायचे राहिलेले असतील, ठीक आहे, पण इथून पुढचा दिवस तुम्ही वाया घालवू नका. जे काही उरलेलं असेल त्याचं एक डिटेल्ड प्लॅनिंग करून तुम्ही ते सगळे एका ठिकाणी मुद्दे लिहून काढा की माझं हे करायचं राहिले, हे वाचायचं राहिले, हे करायचं राहिलेलं आहे, तर त्यासाठी किती दिवसामध्ये आपल्याला किती टाइम द्यायचा आहे, तुमचा जो काही सिलेबस उरलेला असेल करायचा, यासाठी एक डायरी वगैरे तुम्ही घालून ते तुम्ही पॉईंट जे असतील ते तुम्ही नोट डाऊन करू शकता आणि ते त्या दिवशी ते ते टार्गेट पूर्ण करण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. मात्र इथून पुढचा कुठलाही एक दिवस वाया घालवू नका. ठीक आहे, त्याच्यानंतर दिवसाचं अभ्यासाचं तुमचं नियोजन प्रॉपर बनवा तुम्ही, की आज तुम्हाला काय वाचायचं आहे. ठीक आहे, एकदा तुम्ही सिलेबस बनवून घेतला तर समजा साठ दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. ओके, तर आपल्याला एकूण सात विषय समजा सात घटक प्रिलिमला असतील तर बघा दहा दिवसाला सुद्धा दहा दिवसाला म्हणजे एक एक दिवस एक घटक जो आहे तो तुम्हाला डिवाइड होऊन येतो. ज्यांना कुणाला दहा दिवसामध्ये विषय संपवायचा असेल तर त्यांनी त्या पद्धतीने तुमचं प्लॅनिंग असलं पाहिजे. पण ज्यांना जर सगळे विषय सोबत घेऊन जायचं असतील तर तुम्ही त्या पद्धतीने तुमचं नियोजन प्रॉपर असलं पाहिजे. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आता समजा आपल्याकडे विषय आहेत. ओके, तुम्ही आता सात कॉलम इथे करू शकता. सात कॉलम इथे कम्प्लिटली करा. History, geography, polity, economic, science, नंतर तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग आणि करंट अफेअर्स. ओके, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठले चॅप्टर डिसाईड करून घ्या की मला कुठल्या चॅप्टरपासून सुरुवात करायची आहे. जर तुम्ही सातेचे साते विषय सोबत घेऊन जाणार असाल तर. आता कोणाला सगळे विषय सोबत घेऊन जायचे नसतील तर त्यांनी ॲटलिस्ट एक दोन तरी जी एसचे विषय सोबत घेऊन चला. ठीक आहे, सोबत घेऊन चला म्हणजे दोन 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 दिवस जे आहेत हे तुम्ही करू शकता आणि एक दिवस कम्प्लिटली तुम्ही रिव्हिजनसाठी त्याला ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही एक तिथं राबवू शकता प्लॅन म्हणजे दिवसभरातला. पण ज्यांना सगळे विषय सोबत घेऊन जायचे असेल त्यांनी इथं विषयाचं नाव टाका. ठीक आहे, विषयाचं नाव टाका, चॅप्टरचं नाव टाका, त्या चॅप्टरमधले कुठले पॉईंट्स तुम्हाला आजच्या दिवसामध्ये करायचे आहेत, म्हणजे डेट वाईज त्या चॅप्टरमध्ये काय करायचं आहे, असं तुमचं एक प्रॉपर नियोजन असलं पाहिजे. ठीक आहे, मग करंट अफेअर्स जर तुम्ही करणार असाल तर मला आज राजकीय घडामोडी फक्त करायच्या आहेत, मग ते तुम्ही दीड वर्षाचे कसं प्लॅनिंग करायचं तुम्ही बघा. अंतरिक्ष घडामोडी मला सगळ्या करायच्या आहेत, संरक्षण घडामोडी सगळ्या करायच्या आहेत, सगळे दिनविशेष जे असतील महत्त्वाचे ते करायचे आहेत, समिती असतील त्या वाचायच्या असतील, असं ज्या वेगवेगळ्या जे राज्यस्तरीय घडामोडी असतील त्याचं तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल, किती चॅप्टर्स त्याच्यामध्ये येतात, याचं सगळं तुमचं प्रॉपर नियोजन असलं पाहिजे दिवसाचं, लक्षात ठेवा. आणि त्यानुसार एक एक गोष्टी त्याला टिक मार्क करत जा, झाले की त्याला टिक मार्क करत चला. आणि रात्री झोपताना आपण हे सगळे केलेलं आहे का एकदा स्वतःच्या मनाला विचार करून तो पेपर ज्या तुम्ही पेपरवरती नियोजन बनवलेलं असतं तो समोर ठेवा आणि त्याला टिक मार्क करत चला, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की बाबा हे आपण आज केलेलं आहे, जे टार्गेट ठरवलंय हे आपण परिपूर्ण केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही दिवसाचं नियोजन बनवायचं आहे. कमीत कमी एक सहा ते आठ तास तरी तुमचा अभ्यास होणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. कमीत कमी सहा तास आणि जास्तीत जास्त आठ तास अभ्यास तुमचा होणं फार गरजेचं आहे. आता ज्याचं कोणी ज्याच्यापेक्षा जास्त स्टॅमिना आहे त्यांनी ते करू शकता, मात्र ते तुम्ही करताय ते ग्रास्पिंग सुद्धा व्हायला पाहिजे, ग्रास्पिंग कॅपॅसिटी सुद्धा तुमची चांगली असली पाहिजे. अभ्यास करताना नुसतं वाचायचं नाही, आपल्याला मार्क्स मिळवायचे आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला मार्क्स मिळवणं फार गरजेचं आहे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये, आणि मार्क्स कसे मिळतील त्यासाठीच तुमचा वेळ तिथं तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही नियोजन बनवा प्रॉपर परिपूर्ण पद्धतीनं. आणि जो तुम्ही मुद्दा वाचताय त्याच्यावरती आयोगाने कशा प्रकारे प्रश्न विचारलेला आहे, अजून त्याच्यामध्ये काय विचारू शकता आयोग, याचं आकलन करणं, याची आकलन क्षमता तुमच्याकडे डेव्हलप व्हायला पाहिजे. ते कसं होणार, पीवायक्यूची प्रॅक्टिस करून करूनच तुमचे डेव्हलपमेंट जे आहे ते होऊ शकते, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामुळे दिवसाचं नियोजन जे आहे ते अभ्यासाचं नियोजन अतिशय प्रॉपर पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे.
लहान लहान टार्गेट ठेवा. ऑलरेडी सांगितलेलं आहे तुम्हाला, सगळ्या गोष्टी एकदम संपणार आहेत का? एका तुम्ही म्हणला की बाबा मला साठ दिवसामध्ये सगळी पाचशे सहाशे पेजेसचं पुस्तक मला संपवायचं आहे, ठीक आहे, एकदम एका दिवसामध्ये ते पुस्तक संपणार आहे का? नाही संपणार. त्यासाठी आपल्याकडे साठ दिवस आहेत. मग किती दिवसाला आपण काय किती पेजेस वाचले पाहिजेत, तर ते पेजेस समजा तुम्हाला वाचत नसेल तर कुठले मुद्दे आपल्याला त्या दिवशी करायचे आहेत, म्हणजे काय झालं ते लहान लहान तुमचे स्मॉल टार्गेट झाले. ओके, स्मॉल टार्गेट झाले तर स्मॉल टार्गेट ठेवून चला. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही इकॉनॉमिक्स करताय, ओके, इकॉनॉमिक्सचा समजा दारिद्र्य हा चॅप्टर तुम्ही घेतलेला असेल तर तुम्हाला आज सुरेश तेंडुलकर समिती हा एक मुद्दा झाला तुमचा, म्हणजे ते स्मॉल टार्गेट झाले, मला हे क्लिअर करायचं आहे. किंवा श्रीरंगराजन समिती मला पूर्ण करायचं आहे, लकडावाला समिती मला पूर्ण करायचं आहे, ठीक आहे, कृती दलाचं काय असेल ते तुम्हाला मला पूर्ण करायचं आहे. तर ह्या तुमचे स्मॉल टार्गेट झाले, म्हणजे लहान लहान टार्गेट ठेवा आणि ते अचीव करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. एकदम सगळं संपणार नाही, ठीक आहे. जसे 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 पॉईंट्स तुमचे होत जातील तसं तसं तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे स्मॉल स्मॉल टार्गेट ठेवा, निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो होणार आहे. त्याच्यानंतर विषयांचे संदर्भ पुस्तकं काळजीपूर्वक निवडा. जे तुम्ही पुस्तक ठरवलेलं आहे त्याच पुस्तकाशी तुम्ही स्टिक राहा, म्हणजे जितके जास्त वेळ त्या पुस्तकाची उजळणी करता तितक्या जास्त वेळा तुम्ही उजळणी जी आहे ते करू शकता. आणि व्हॅल्यू ॲडिशन करायचे असेल तर त्याच पुस्तकामध्ये करा, ठीक आहे. एक पुस्तक बेस म्हणून ठेवा. समजा तुम्ही इकॉनॉमिक्सचं कोळंबेंचं पुस्तक घेतलं तर ते एक बेस म्हणून ठेवा आणि त्याच्यामध्ये जर व्हॅल्यू ॲडिशन करायचे असेल तर त्याच पुस्तकामध्ये तुम्ही व्हॅल्यू ॲडिशन करा. पण आता वेगळं पुस्तक निवडण्याच्या फंदामध्ये पडू नका, कारण हे पण होणार नाही, ते पण होणार नाही, हाताला काही लागणार नाही आणि उजळणी सुद्धा तुमची प्रॉपर होणार नाही. त्याच्यामुळे ज्या विषयाला जे पुस्तक निवडले तेच पुस्तक शेवटपर्यंत तुम्हाला वापरायचं आहे. त्याच्यानंतर पीवाय क्यू अनालिसिस करणं फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. नुसतं तुम्ही निबंधासारखं पुस्तक वाचत बसलाय, हिस्ट्री पहिल्यापासून शेवटपर्यंत वाचत बसलाय, काही सुद्धा ते कामाचं नाही आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत एकदा तुम्ही रिडिंग केलं, त्यामधलं काय महत्त्वाचं आहे वाचत वाचत त्याला अंडरलाईन करत चला. हा इथला शब्द महत्त्वाचा वाटतोय, ही महत्त्वाची व्यक्ती आहे, ठीक आहे. काही उद्दिष्ट असतील, काही संस्था असतील, स्थापना असतील, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज कधी स्थापन झालं, त्यामध्ये कुठल्या व्यक्ती होत्या, त्यांचं कार्य काय होतं, हे व्यवस्थित फक्त करायचं आहे, ठीक आहे. तुम ते तुमच्या भाषेमध्ये, पेपर सेटर सुद्धा काय आहे तसं उचलून टाकत नाही, तो त्याच्या भाषेमध्ये ते बनवतो, तसंच सुद्धा तुम्हाला त्यामधून महत्त्वाचे सेंटेन्स पिक करता आलं पाहिजे. बरं, हे समजणार कधी? ज्यावेळी तुम्ही पीवाय क्यूचं अनालिसिस करायला सुरुवात कराल त्यावेळी या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून जातील. त्याच्यामुळे पीवाय क्यूचं अनालिसिस करणं सुद्धा एक एक पॉईंट तुम्ही ज्यावेळी टार्गेट स्मॉल टार्गेट सेट करता त्याच्यावरती पीवाय क्यूचं अनालिसिस सुद्धा करा, ठीक आहे. अजून कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो याचं सुद्धा अनालिसिस करणं फार गरजेचं आहे, ठीक आहे. यावेळी ज्यावेळी गोष्टी गोष्टी जमतील त्यावेळेला शंभर टक्के तुमची प्रिपरेशन जे असेल ते राईट मार्गाने चालू राहील असं तुम्ही म्हणू शकता, ठीक आहे. तर हे सुद्धा मुद्दा तुम्ही इथून पुढे लक्षात ठेवायचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ताची जोरदार तयारी करा, कारण ह्या विषयाशिवाय तुमचे पूर्व जरी निघाली तरी मेन्सला तुम्ही कुठेतरी मग तुम्हाला फटका बसू शकतो, ठीक आहे. त्याच्यामुळं गणित आणि बुद्धिमत्ताला आपल्याला पर्याय नाही.
लक्षात ठेवा, आत्तापासूनच याची तयारी करा. परीक्षेच्या तोंडावरती गणित आणि बुद्धिमत्ता विषय होत नाही, ठीक आहे, कारण कंबाईनला वीस प्रश्न आता यायला सुरुवात झालेली आहे आणि मेन्सला तुम्ही पकडलं हेच प्रश्न बावीस पर्यंत जातात मेन्सला. त्याच्यामुळं बघा इथं वीस टक्के वेटेज हे गणित आणि बुद्धिमत्तेचंच आहे शंभर पैकी, आणि मेन्सला शंभर पैकी बावीस बावीस जे आहे म्हणजे दोन मार्काला एक क्वेश्चन आहे पण शंभर प्रश्न असतात, त्याच्यामुळे बावीस टक्के वेटेज जे आहे हे इथं गणित आणि बुद्धिमत्तेचं मेन्सला आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे हा विषय फार महत्त्वाचा आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. गणित आणि बुद्धिमत्तेला हलक्यात घेऊ नका अजिबात. विषयाची तयारी आत्तापासूनच करा, जोरदार तयारी करा आणि सांगितलेले टार्गेट्स तुम्ही ठरवून घ्या. दररोज मला आता किती दिवस आहेत, समजा कमीत कमी साठ दिवस आहेत, तर एक चॅप्टर मला किती दिवसाला डिवाइड होऊन येतोय तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्या त्यानुसार त्याचं पी वाय क्यूची प्रॅक्टिस करणं, आलेले प्रश्न सोडवणं, त्या टाईपवरचे त्या गणिताच्या चॅप्टरवरचे भरपूर प्रश्न सोडवणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे आत्तापासून याची प्रॅक्टिस करा, निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाणार आहे. चालू घडामोडी तुम्ही नियमित वाचा, चालू घडामोडीला सुद्धा कमी समजू नका, ठीक आहे. गणित आणि बुद्धिमत्ता वीस मार्क ह्याचे झाले, चालू घडामोडी पंधरा मार्क झाले, पंधरा क्वेश्चन झाले, ठीक आहे प्रिलिमला. तर बघा, आणि प्लस विषयाशी निगडीत समजा अजून चार ते पाच प्रश्न आले तर हे सुद्धा वीस जातं, म्हणजे शंभर पैकी फोर्टी पर्सेंट वेटेज इथंच तुम्हाला येऊन जातं, पस्तीस समजा पस्तीस ते चाळीस टक्के वेटेज इथंच आहे. सो ज्यांनी कुणी याच्यामध्ये चांगला स्कोअर केला त्यांचे मग जी एस मधून काही ना काही मार्क्स पडून तुमची प्रिलिम तुम्ही तिथपर्यंत सिक्स्टी पर्यंत पोहोचू शकाल, लक्षात घ्या. पण जर हेच दोन सगळे विषय वीक राहतील, गणित आणि बुद्धिमत्ता पण वीक आहे, करंट अफेअर्स पण वीक आहे, मग नंतर तुम्हाला फार मोठा संकटाला तोंड द्यायचं देऊ द्यावं लागेल. त्याच्यामुळं चालू घडामोडी सुद्धा नियमित तुम्ही वाचा. कशातून वाचणार? परिक्रमाचं मॅगझिन तुमच्याकडे आहे असेलच, सिम्प्लिफाईडचं पुस्तक आहे, आपल्या जी के टुडेच्या पी डी एफ सुद्धा मराठीमध्ये उपलब्ध आहेत, त्या तुम्हाला घ्यायच्या असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर निश्चितपणे एक दोन तीन सोर्सेस चांगले ठेवा, कारण एका सोर्सवरती डिपेंड राहून चालणार नाही आपल्याला चालू घडामोडीला, ठीक आहे. एक दोन तीन सोर्सेसवरती डिपेंड राहा आणि त्याची सारखी उजळणी करा आणि एक्झामसाठी तुम्ही त्याची त्यामधूनच चांगल्या प्रकारे तयारी जी आहे ती करायची आहे, ठीक आहे. तर चालू घडामोडी तुम्हाला नियमितपणे वाचणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि मेन थिंग म्हणजे सकारात्मक राहायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, ओके. जास्त लोड घेऊन काहीही करू नका, जास्त लोड घेऊन काहीही करू नका. रिलॅक्समध्ये शांत मनाने, शांत डोक्याने आणि मार्क्स कसे मिळतील ह्या दृष्टिकोनातूनच तुम्ही अभ्यास करा आणि पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. काही सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही, ठीक आहे. स्वतःवरचा कॉन्फिडन्स मात्र अजिबात तुम्ही ढळून देऊ नका तुमच्या प्रिपरेशनच्या जर्नीमध्ये. फक्त करत राहा. तुम्ही जे टाइम टेबल ठरवले त्या टाइम टेबल स्टिक राहायचं आहे, मला हे करायचं आहे, एवढं मला वाचायचं आहे, मला हे पी वाय क्यू अनालिसिस करायचं आहे, मॅथ्स रिजनिंग करायचं आहे, करंट अफेअर्स करायचं आहे, जी एस व्यवस्थित करायचं आहे आणि मला एक एक दिवस माझा चांगल्या पद्धतीने द्यायचा आहे. ह्या पॉझिटिव्ह माइंडसेट अप्रोचनेच तुम्हाला इथून पुढच्या गोष्टी ज्या आहेत ह्या करायच्या आहेत आणि मेन म्हणजे तुम्हाला सकारात्मक राहायचं आहे, ठीक आहे. तर हे काही पॉईंट्स आहेत ते तुम्ही केअरफुली इथून पुढे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक म्हणजे पहिली महत्त्वाचे म्हणजे वेळेचे नियोजन तुम्ही प्रॉपर करा, ठीक आहे. वेळेचं नियोजन करताना सहा तासाचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, कमीत कमी सहा ते आठ तास तुमच्याकडे असले पाहिजे, आठ एवढा अभ्यास तुमचा व्हायलाच पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्ही पंचवीस मिनिटं ठीक आहे, एका जागेवरती पंचवीस मिनिटं बसून तुम्ही पाच मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता किंवा पन्नास मिनिटं एका जागेवरती बसून तुम्ही दहा मिनिटाचा ब्रेक हा घेऊ शकता. किंवा आपण ह्याचं तुम्हाला डिटेलमध्ये आपण टाइम टेबल सुद्धा दिलेले की कशा प्रकारे तुम्ही तुमचं अभ्यासाचं नियोजन जे आहे, आपण <clears throat> आपले जे स्टडी टार्गेट आपण कंप्लीट केलेले आहेत, एकूण पाच स्टडी टार्गेटच्या माध्यमातून आपण कम्प्लिटली सिलेबस जो आहे तो पूर्ण केलेला आहे कंबाईनचा. याच्या आधी जे कोणी चॅनलवरती सबस्क्राईब आपले राहिलेले असेल त्यांना माहीतच असेल. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा आधी सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, कारण जे काही आपण फ्रीमध्ये देतो ते पेडमध्ये बाकीचे शिकवतात, लक्षात ठेवा. तर हे जे वेळेचं नियोजन आहे हे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने करायचं आहे. कमीत कमी सहा ते आठ तासांचं तुमचं अभ्यासाचं नियोजन जे आहे हे तुमचं असलं पाहिजे. मग तुम्ही पंचवीस मिनिटाचा एक स्लॉट ठेवा किंवा पन्नास मिनिटाचा एक स्लॉट ठेवा, तुमच्या जेवढी कॅपॅसिटी असेल त्यानुसार तुम्ही तिथं करायचं आहे. असं मी सांगितलं म्हणून पंचवीस मिनिटं जर तुमचे एक तासाचं असेल, तुम्ही एक तास सेटिंग करून बसत असाल एक तास भरा बसा, पण आपलं टार्गेट काय की त्या एक तास तुमचा व्यवस्थित व्हायला पाहिजे. नुसतं वाचत बसलाय पण त्यामधून एक सुद्धा मार्क येणार नाही तर त्याला काही अर्थ उरणार नाही. ठीक आहे, आपलं मार्कचं आउटपुट पाहिजे, काहीतरी आउटपुट निघायला पाहिजे तुम्ही जे वाचताय त्यामधून. त्याच्यामुळे वेळेचं नियोजन असणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे टाइम टेबल व्यवस्थित प्रॉपरली फॉलो करा तुम्ही सर्वांनी. ठीक आहे, कमीत कमी सहा ते आठ तास अभ्यास व्हायला पाहिजे आणि स्मॉल स्मॉल टार्गेट ठेवा. सहा तासाचं मग कसं तुम्ही डिवायडेशन करू शकता सर्वस्वी तुमच्यावरती डिपेंड आहे. सकाळी दोन तास, दुपारी दोन तास, रात्री दोन तास असं सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग ह्याच्यामध्ये वाढवू पण शकता. अडीच अडीच तासाचे मग तीन स्लॉट्स तुम्ही इथं करू शकता. ठीक आहे, हे सर्वस्वी तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला कसा वेळ मिळतो. कोणी जॉब करून करत असेल, कोणी काही करून करत असेल. आता जॉब करून करत असेल तर ते म्हणतील की आम्हाला एवढा वेळ मिळणार नाही, मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ते प्रिपरेशन जे आहे ते करावे लागेल. ठीक आहे, जर तुम्हाला कंबाईन क्लिअर करायचे असेल आता तर कमीत कमी इतका तरी तुमच्याकडे वेळ जो आहे तो तुम्हाला काढावा लागेल. मग सुट्टीच्या दिवशी थोडासा तुम्हाला एक्स्ट्रा टायमिंग याच्यामध्ये काढावा लागेल. ठीक आहे, तर हे वेळेचं नियोजन तुम्हाला प्रॉपर फॉलो करा. इथून पुढं स्लॉट्स बनवा व्यवस्थित टाइम टेबलचं आणि त्यानुसार ते ते विषय पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. दुसरा आहे की कमीत कमी एक ते दोन संदर्भ पुस्तकं प्रत्येक विषयाची चांगल्या पद्धतीने वाचून घ्या. ठीक आहे, कमीत कमी एक ते दोन पुस्तकं, जास्त नाही, कमीत कमी एक ते दोन संदर्भ पुस्तकं व्यवस्थित करा, परफेक्ट करा, सारखं सारखं त्याचीच उजळणी करायची आहे. ठीक आहे, होणारे काही जगावेगळे करत नाहीत, ते सुद्धा हेच करत असतात. एक ते दोन संदर्भ पुस्तकं फक्त ते सतत करत राहतात, ते बाकीचा विचार करत नाहीत, माझं होईल का माझं नाही होईल का हे असलं काय ते तसले विचार करत बसत नाही. त्यांचा ॲक्शनवरती भर असतो. तुम्ही सुद्धा ॲक्शन घ्या, कृती घ्या आणि टार्गेट फॉलो करायला सुरुवात करा आणि ते कंप्लीट करण्यासाठी शंभर टक्के तुमचे द्या, शंभर टक्के तुमची प्रिलिम जे आहे ते तुमची निघून जाईल. मात्र ठरवलेल्या सोर्सेसची स्टिक राहा, त्याच्यामध्ये कोणीही अजिबात इथून पुढे चेंजेस करू नका. ठीक आहे, त्याच्यानंतर जो आहे मुद्दा P Y Q analysis. P Y Q analysis फार महत्त्वाचा आहे, कारण यानुसारच तुम्हाला ठरवतं की तो चॅप्टर कशा पद्धतीने तुम्हाला वाचायचा आहे. ठीक आहे, फक्त निबंधासारखं काही वाचत बसू नका. आपल्याला तिथं मार्क्स मिळवायचे आहेत, परीक्षेमध्ये तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन येणार आहेत, त्याच्यामुळं निबंधासारखं काही करायचं नाही. ज्याच्यावरती खरंच बाबा प्रश्न पडू शकतो का, हे तुम्हाला अनालिसिस कशावरून कळेल, पाठीमागचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. बरं, त्याच्यावरती अजून कशा प्रकारे प्रश्न विचारू शकतो हे सुद्धा मग तुमचं आकलन जे आहे तुम्ही पी वाय क्यू सोडवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्याच्यामुळे पी वाय क्यू अनालिसिस करणं सुद्धा फार गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जो काय तुम्ही चॅप्टर ठरवला असेल त्या चॅप्टरमधला जो कुठला मुद्दा ठरवलेला असेल त्या मुद्द्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे का आणि विचारला असेल तर कशा प्रकारे विचारलेला आहे, मग त्याचं थोडंसंच कम्प्लिटली तो मुद्दा अनालिसिस करायचा, अजून कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो हे सुद्धा तुम्ही तिथं अवलोकन जे आहे ते करायचं आहे. म्हणजे आणि मग फायनल उजळणी तुमची त्याच्यामध्ये क्लिअर आउट होऊन जाईल. तर ह्या गोष्टी तुमच्या कुठेतरी लक्षात राहू दे. तिथून पुढं सिक्स्टी प्लस कमीत कमी साठ दिवस आणि जास्तीत जास्त नव्वद दिवस आपल्या हातामध्ये राहतील, या हिशोबानेच तुम्ही इथून पुढं कंबाईनची प्रिपरेशन करायला सुरुवात करा तर आणि तरच तुमची प्रिलिम जे आहे ते निघून जाणार आहे. ठीक आहे, आणि सगळ्या सर्वांनी टार्गेट ठेवा सिक्स्टी प्लस स्कोरिंग मला करायचं आहे, कारण आजपर्यंत एवढंच टार्गेट आहे. सिक्स्टी प्लस जर जागा एकदम कमी असतील तर हे वाढतं, पण कमीत कमी सिक्स्टी प्लस सर्वांनी जायचं, सर्वांनी प्रयत्न करा. ग्रुप बी किंवा ग्रुप सी शंभर टक्के कोणती ना कोणती तुम्ही क्वालिफाय व्हाल, आणि तुम्हाला मेन्सला चान्स मिळेल. ओके, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, तर सर्वांनी जागे व्हा पटकन, सांगितलेले पॉईंट्स थोडेसे लक्षात ठेवा आणि इम्प्लिमेंट करायला सर्वांनी सुरुवात करा. सगळं काही इम्प्लिमेंट पशी अडकून राहतं, भले तुमच्यात किती कॅपॅसिटी आहे एका जागेवर बसायची, तुमची किती ग्रास्पिंग कॅपॅसिटी चांगली आहे, पण तुम्ही जर ॲक्शन काही घेत नसाल तर मग इथे सगळ्या प्रॉब्लेम होतो आणि मेन म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवत नसाल तर इथे सुद्धा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं अजिबात न थकता न हारता आपले प्रयत्न जे आहेत ते कंटिन्युअसली करत राहायचे. शंभर टक्के तुमची प्रिलिम जे आहे ते तुमची निघून जाईल. सिक्स्टी प्लस तुमचा स्कोअर हा ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जो आहे हा शंभर टक्के करा, निश्चितपणे तुम्हाला प्रिलिम जे आहे ते तुमची निघून जाईल. ओके, तर इतकंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. त्याच्यामुळे लवकरात लवकर जागा होऊन प्रिपरेशनला सुरुवात करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.